गुड मॉर्निंग, नमस्ते सर्वांना, नमस्कार. धनतेरसच्या सर्वांना शुभेच्छा. आणि हा माझा पहिला लॉंग व्हिडिओ आहे. हे माझं छोटंसं गार्डन आहे. बघा किती फ्रेश फ्रेश दिसत आहे. तर healthy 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 plants. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आज आमच्या तुरीचे झाडं. हे बघा, आम्ही कुंडीमध्ये तुरीचे, हे बघा तुरीचे झाड, तुरी टाकल्या होत्या आणि ह्या खूप मोठे मोठे झालेले आहेत त्या तुरी. त्याला फुलं पण फुटलेले आहेत आणि तुरी पण येत आहे. हे बघा, दाखवू का? हे बघा, हे बघा, छोटीशी तूर आलेली आहे. आता याला आम्ही आमटी करणार. हे शेंगा लागल्याच्या नंतर पूर्ण आमटी करणार. इथं पण छोटीशी लागली. किती छान वाटतो ना आपण घरी उगवलेले. हे बघा, अरे बापरे, इथं पण आहे. इथे किती छोटे छोटे आलेले आहेत. मी पहिली वेळेस लावलेले आहे घरी काहीतरी. खूप फुलं फुटलेले आहेत तुरीला. असं वाटतं आहे की शेतामध्ये लावलेले आहे आणि शेतीचं काही तेवढं नॉलेज नाही आहे मला, पण मी एक प्रयोग करून पाहिला आहे घरी लावण्याचा, तर माझा प्रयोग थोडा सक्सेस वाटत आहे मला. ते छोटी छोटी अशी तुरीची शेंगा फुटलेल्या आहेत. एकदम भारी वाटत आहे. बघा किती सारे फुलं वाटते, फुलं फुटलेली आहेत. तुम्हाला कसं वाटतं आहे सांगा मला कमेंट्समध्ये. हे बघा किती फुलं फुटलेली आहेत. आणि ही बघा इकडं पण आहे वरची. ही बघा इथं इथं वा बापरे, हे इथं पण दोन शेंगा फुटलेल्या आहे त्याला. किती मस्त वाटत आहे ना. छोटे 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 फुटत आहेत. एकदम एक नंबर भारी वाटत आहे बघा. तूर येत आहे तर मला एकदम एवढी आनंद होत आहे की आता म्हणजे कधी मोठे होतील आणि कधी तोडावं असं वाटत आहे. बघा किती छान वाटत आहे ना. जसं काय शेतामध्ये लावल्यासारखी वाटत आहे का तुम्हाला? माझ्या छोट्याशा गार्डनबद्दल कमेंट करून सांगा मला का तुम्ही सर्वजण की माझी ही तूर कशी वाटत आहे आणि माझं हे छोटंसं गार्डन कसं वाटत आहे. तुम्हाला दाखवू का? हे बघा, मी भेंडी पण लावलेली आहे. हे बघा भेंडी पण आलेली आहे. ही ही छोटीशी भेंडी बघा, ही भेंडी व किती छान. आणि मिरची पण आलेली आहे बघा. हे सगळं माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये फर्स्ट टाईम आलेलं आहे, फर्स्ट टाईम आहे बघा. ही मिरची ही व किती छान.
असं वाटायचं आहे मला तोडूच वाटणार चली मिरची. आणि इथं आवऱ्याची शेंग आहे बघा. आवऱ्याची शेंग पण चा वेल लावलेला होता आणि हे दोन शेंगा पण फुटलेल्या आहेत आवऱ्याच्या. किती छान वाटायला ना. हे बघा, मी पावसाळ्यामध्ये कटिंगपासून लावलेलं आहे. कटिंगपासून झाड किती मोठं झालेलं आहे. कटिंगपासून लावलेलं आहे हा. आणि हे शोपीसचे बघा किती भारी वाटतात ना. आणि हे गुलाबाचं बघा किती मोठं झालेलं आहे. वरच्यावर मोठं मोठं होतं आहे हे बघा. मला तर खूप छान वाटतं. आता याला फुलं कधी येतात ना. हे बघा, हे पण किती छान वाटत आहे बघा. हे पण शोचं आहे, एकदम एक नंबर भारी आहे. आणि हे पहा किती भारी वाटते. हा मला हे प्लांट्स मला खूप आवडलेला आहे. हे पहा छोटे छोटे प्लांट्स, छोटे छोटे फ्लावर किती भारी वाटतात ना. हे बघा, हे पण इकडे ठेवलेलं आहे मला मी उन्हामध्ये सुकू नये म्हणून, जेणेकरून याला जवळजवळ सगळे म्हणजे एकमेकांना लागून झाडं ठेवलेले आहेत. एकमेकांची <clears throat> सावलीने हे झाडं थंडे राहतील आणि वाळणार पण नाही. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर झाडं सुकून जातात. हे बघा तुळस किती छान मोठीच्या मोठी तुळस आलेली आहे बघा. तुळशीला मंजुळा पण फुटलेल्या आहेत, मंजुळा लागत आहेत तुळशीला. हे बघा किती भारी तुळस आहे बघा. आता दिवाळी तर आलेली आहे, दिवाळीला लागूनच तुळशीचे लग्न पण सुरू होतील बघा. मंजुळा किती छान आलेल्या आहेत. तर सर्वांनी नाही का माझ्या छोट्याशा गार्डनबद्दल आणि माझ्या ह्या तुरीच्या झाडांबद्दल कमेंट्समध्ये तुम्हाला कशी वाटले माझी छोटीशी शेती आणि छोट्याशा गार्डनवरली छोटीशी शेती, तर सर्वांनी मला कमेंट्समधून सांगा प्लीज, जेणेकरून मला अजून काहीतरी याच्यामध्ये नवीन करता येईल. तुम्हाला सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी अजून काहीतरी नवीन करेन. धन्यवाद, thank you.